नमस्कार, जय हिंद शिक्षक मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. TET 2025चं एक ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ही परीक्षा नोव्हेंबरमध्ये जी होणार आहे तर त्याविषयी ऑफिशियल आता ही अपडेट आहे. त्यामुळे आता जाहिरात आलेली आहे आणि तयारीला लागायचं आहे. महाराष्ट्रातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असं वाटायचं की मागच्या वर्षी झालेली आहे, यावर्षी होणार नाही. आणि TET परीक्षेचा जो पॅटर्न आहे ना तर तो 2-3 वर्षानंतरच होता असा होता. पण आता सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे की ज्यांची 5 वर्षापेक्षा जास्त नोकरी राहिलेली आहे त्यांना TET किंवा CTET pass करणं मॅन्डेटरी आहे. त्यामुळे आतापासून प्रत्येक वर्षी जी TET आहे तर ती नक्की होणार आहे. ठीक आहे, TET आणि CTET दोन्हीही परीक्षा आहे, पण आपण महाराष्ट्रातील आहोत म्हणून आपण TETसाठी फोकस करणार आहोत. तर आता यामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स पाडायचे असेल तर त्यासाठी काय strategy असायला पाहिजे ते पण आहे. बघा, अगोदर आपलं हे बॅच, ठीक आहे, चला, हे एवढं काही विशेष नाही. अगोदर सर शिकवतात कसं ते मला असं वाटतं की तुम्ही एकदा चेक करा आणि नंतर जर पटलं तर तुम्ही करू शकता. ती एवढी काही मोठी इम्पॉर्टंट गोष्ट नाही आहे. इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की 11 तारखेचं हे एक अपडेट आहे परिषद मंडळाचं आपल्या, आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी परीक्षा जी आहे, ठीक आहे, TET शिक्षक पात्रता परीक्षा नोव्हेंबरमध्ये घेणार आहे, त्याबद्दल हे निवेदनपत्र दिलेलं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की महा TET paper 1 आणि पेपर 2 जो आहे तो रविवार दिनांक 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजित केलेले आहे. जर तुम्ही पहिली ते पाचवीपर्यंत शिकू इच्छित असाल, ऑफकोर्स तुमचं D.Ed असणार आहे, तर तुम्हाला पेपर 1 जो आहे तर त्याची तयारी करायची आहे. 6वी ते 8वीचे शिक्षक असाल किंवा शिकू इच्छित असाल तर त्यासाठी तुम्हाला पेपर 2ची तयारी करायची आहे. आणि जर तुमचं B.Ed झालेलं असेल, 1 ते 8पर्यंत जर तुम्हाला एकत्रित जर तयारी करायची असेल तर तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन्हीही पेपर द्यावे लागणार आहे. दोन्हीही पेपरमध्ये CDP child development pedagogy बालमानसशास्त्र हा अत्यंत इम्पॉर्टंट असा विषय आहे, तो आणि इंग्रजी हे दोन विषय मी तुमच्यासाठी घेणार आहे. आणि आपली बाकीची ही टीम जी आहे तर ती यामध्ये ॲक्टिव्ह आहे. तर अशा पद्धतीचं हे पेपर 1 आणि पेपर 2 जे आहे 23 नोव्हेंबरला रविवारी हा पेपर होणार आहे. पहिली ते पाचवीचा जसं मी सांगितलं तुम्हाला पेपर 1 आणि 6वी ते 8वीसाठी पेपर 2 होणार आहे. आता यासाठी ऑनलाईन अर्ज जे आहे, ऑनलाईन अर्ज सुरू आणि परीक्षा फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती 15 तारखेपासून होणार आहे. ते 3 ऑक्टोबरपर्यंत ही काय असणार आहे की म्हणजे फॉर्म भरू शकता. ऑनलाईन प्रिंट काढून घेणं जे आहे तर ते 23/11 तुम्ही काढू शकता. प्रवेशपत्राचा जो पेपर आहे किंवा शिक्षक भरतीचा आपला पेपर आहे तर तो रविवारी असणार आहे आणि हा देखील दुसरा रविवार असणार आहे 10:30 ते 1 आणि नंतर मग 2:30 ते 5 वाजेपर्यंत आपला काय असणार आहे, पेपर असणार आहे. आता यामध्ये विशेष अशी बाकीची दुसरी काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन नाही आहे. आता राहिला प्रश्न आपल्याला हा फॉर्म भरण्यासाठी कागदपत्र कुठले कुठले लागणार आहेत. आता नवीन विद्यार्थी असेल किंवा जुने जे शिक्षक आहेत तर त्यांनाही कागदपत्र काय काय पाहिजे ते देखील एक महत्त्वाचा एक विषय आहे. तर त्यासाठी आपला एक व्हिडिओ येणार आहे, कागदपत्र कुठले कुठले असणार आहे आणि फॉर्म कसा भरायचा 8च मिनिटात, फक्त 8च मिनिटात ज्या दिवशी हा फॉर्म चालू होईल त्या दिवशी एक सेपरेट व्हिडिओ लाईव्ह आपण यामध्ये चेक करून दाखवणार आहोत. कारण की तुमच्याकडून चुकी व्हायला नको. चुकी जर झाली तर त्यामध्ये काय आहे की बऱ्याचशा त्रुटीमध्ये आढळल्यानंतर तुमचं हॉल तिकीट येत नाही. महानगरपालिका असेल आणि GMCच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा फॉर्म जो आहे म्हणजे हा प्रॉब्लेम जो आहे तर तो फेस करावा लागला की त्यांचं हॉल तिकीट जे आहे तर ते बाकीच्यांच्या ह्याच्यात व्यतिरिक्त म्हणजे लेट आलं. म्हणजे कधी कधी काय होतं की दोन मुलांचे नाव सेम असतात, नाव आडनाव, आणि कधी कधी तर वडिलांचं नावही सेम असतं. तर अशा वेळेसमध्ये मग कॅटेगरी वेगवेगळी असेल, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन थोडंसं ग्लिच आणि टेक्निकल एरर येतो म्हणून वेळ लागतो. तर त्यासाठी आपले कागदपत्र जे आहे तर ते धूसर किंवा असायला नको, ते कोणकोणते आहेत तर ते आपण सगळे डिटेलमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे जे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तुम्ही नोंदवू शकता. आणि येस, TET भरतीसाठी आपण हे नवीन उपक्रम चालू केलेला आहे, ज्यामध्ये मी आणि स्वतः आपले जे शिक्षक आहेत ज्यांनी सरळ सेवेतून पद मिळवलेलं आहे, त्यांचा चांगला दर्जेदार अभ्यास झालेला आहे, तर अशा विद्यार्थ्यांचे म्हणजे अशा शिक्षकांचे जे लेक्चर तर तुम्ही कन्सिडर करू शकता. चला, आतापर्यंत एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.